आज या ठिकाणी आम्ही महायुतीच्या माध्यमातून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा साहेब, आठवले साहेब या सर आणि आमचे आमचे घटक पक्ष पक्ष या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जात असताना आमच्या भगिनी, माझ्या बहीण तेजस्विनी कथले यांना या ठिकाणी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाची अवर्ग सारख्या एवढ्या मोठ्या नगरपालिकेची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर बेचाळीस या ठिकाणी जागा आहेत, त्यापैकी छत्तीस जागा भारतीय जनता पार्टी आणि सहा जागा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही लढवत असताना तर माझे सहकारी मित्र शहराध्यक्ष अविनाश गायकवाड आहेत, त्याचबरोबर महावीर कदम आहेत, आमचे शहराध्यक्ष मान माने साहेब आहेत, जिल्हाध्यक्ष आमचे आदरणीय ठोंगे साहेब आहेत, आदरणीय आमचे खंदारे साहेब आहेत, या आंधळकर साहेब, ही सगळी मंडळी आम्ही आणखीनही आमचे सगळे माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, नेते, सगळे मंडळी, आता एवढी नावं एकाच वेळेस घेणं कारण शक्य नसते, परंतु सगळेच आमचे आदरणीय व्यक्तिमत्व असलेली मंडळी या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जनतेचा विश्वास निश्चितपणानं संपादन करू. सर्व बार्शीकर जनतेच्या आशीर्वादानं या ठिकाणी आमच्या कतलेताईला निवडून आणू आणि या ठिकाणी महायुतीची सत्ता अत्यंत ताकदीनं आणि मोठ्या बहुमताने या ठिकाणी आम्ही खेचून आणू.